या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर स्मित व डॉक्टर श्रद्धा पवार यांचे Siddhi skin hair cosmetic clinic व लेझर सेंटर. आमच्याकडे सर्व त्वचारोग, केसांच्या समस्या यावर योग्य निदान व उपचार केले जातील. त्वचेवरील शस्त्रक्रियांसह आधुनिक सुविधांमध्ये hair removal, tattoo removal, CO2 laser, चेहऱ्यांवरील खड्ड्यांसाठी MNRF laser, पांढऱ्या डागांसाठी लाईट थेरपी यासह हायड्राफेशियलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता: सिद्धी स्किन क्लिनिक, पहिला मजला, उत्तमराव शिंदे पाटील प्लाझा, स्वामी समर्थ केंद्राजवळ, पारेगाव रोड, येवला.
तर आज मी चाळीसगाव या ठिकाणी जात असताना, इथून नांदगाव जाताना तर चाळीसगावला एक शेतकरी मेळावा आयोजित केलेला होता. संजय कृषी केंद्र आणि इनवेज कंपनी त्यांनी हा कृषी मेळावा आयोजित केला. त्यानुसार मी इकडे जात असताना मग एक शेतकऱ्याला देखील अंदाज दिला आणि या ठिकाणाहून परत महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे की काय झालं, आतापर्यंत खूप पाऊस चालू आहे, म्हणजे जवळजवळ 15 दिवस झाला शेतामध्ये वापसा अवस्था नाही. शेतकऱ्याला लगेच एक दिलासादायक बातमी दिली. हे पाऊस म्हणजे 29 आणि 30 मे पर्यंतच राहणार आहे. 31 तारखेला वारं सुटणार आहे, पाऊस बंद होणार आहे. 31 मे पासून ते 6 जूनपर्यंत हवामान कोरडं राहणार आहे. राज्यातलं पाऊस काय येणार नाही, सूर्यदर्शन होणार आहे. म्हणून माझी सगळ्या शेतकऱ्याला विनंती आहे, जशी वेळ भेटेल तसं तुम्ही काय करा, शेतीचे कामं आटपून घ्या. पेरणीसाठी रान तयार असेल तर पेरणी करायला हरकत नाही, कारण की परत राज्यामध्ये 8 जून नंतर परत तुमच्या उत्तर महाराष्ट्राकडे लगेच थोडा पाऊस यायला सुरुवात होईल. त्याच्यानंतर 9 जूनला वाढत जाईल, 10ला आणखीन वाढत जाईल, 11ला खूप वाढेल, 13-14 पासून तर जास्तच वाढेल. म्हणजे सांगायचं झालं तर संपूर्ण महाराष्ट्राची पेरणी जूनच्या शेवटपर्यंत सगळ्याचे पेरणी होऊन जाईल, म्हणजे कोणी पेरणीपासून वंचित राहणार नाही. म्हणून या ठिकाणी हे मला सांगतो. ज्यांनी कापसाची लागवड केलेली आहे त्यांच्यासाठी चांगलं आहे. जर कापसाची लागवड लवकर केली तर काय होतं, त्यावर्षी उतार देखील जास्त येतो. पेरणी जरी झाली तर उतार देखील जास्त होतो. पण परिस्थिती अशी आहे की तुम्हाला एक माहीत असं म्हणून सांगतो की लवकर जर पेरल्याच्या नंतर, समजा पेरणी केल्याच्या नंतर काय होतं, ते काढणीच्या वेळेस काय होतं, पावसात सापडतंय. म्हणून सगळ्यांना मी सांगितलं की तुम्ही जसा निर्णय स्वतः घ्यावा, पेरणी करायची की नाही करायची हे तुमच्या हातात आहे. म्हणजे पीक पुन्हा परत काढणीच्या वेळेस काय होतं, पावसात सापडत आहे. नेमकं आता केल्याच्या नंतर मूग जर पेरला तर मूग कंप्लीट 60 दिवसाला निघतो. जर शेतकऱ्यांनी 1 जूनला मुगाची पेरणी केली तर 1 जुलै 1 ऑगस्टला काढायला येईल. नेमका ऑगस्ट महिन्यामध्ये पाऊसच असतो. सोयाबीन केल्याच्या नंतर काय होतंय, सोयाबीन 100 दिवसाची असते, मग ती काय होते कंप्लीट 100 दिवसाला येत असताना सप्टेंबरमध्ये काढायला येते. नेमकं त्या टायमाला यावर्षी ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये खूप पाऊस आहे, म्हणून पेरणीचा निर्णय माझा होईल ते शेतकऱ्यांनी घ्यावा. जमिनीमध्ये ओल खूप आहे, म्हणजे पेरणी केली तर उगवणार आहे, जरी 15 दिवस जरी पाऊस नाही आला तर ते धन टिकून राहणार आहे, पण निर्णय आपण आपला स्वतः घ्यावा.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा number 41, Ambedkar shopping centre, Vinchur road, शिवसृष्टीजवळ, येवला.